आपण पाहत आहोत A R news twenty four.
दक्षिण भारतातील सुप्रसिद्ध असलेली नांदेड जिल्ह्यातील माळेगाव यात्रेत नंदकुमार अडकटलवार मंजूवाले यांचा बगीरा या अश्वाने पहिला क्रमांक पटकावला आहे. या अश्वाचे वैशिष्ट्य म्हणजे त्याचे वडील आझाद चित्रपटात काम केले तर आजोबा सलमान खान यांच्याकडे वास्तव्यात आहे. हा घोडा पूर्णतः काळा असून त्यांचे नाव बगीरा असे ठेवण्यात आले. त्याच्या माथ्यावर फक्त एकच पांढरा टिका असल्याने तो त्यांच्यासाठी लक्की असल्याचे अभिषेक मंजूवाले यांनी सांगितले. तर घोड्याची नाल घरात बांधल्याने घरची प्रगती होते, चालना मिळते, यामुळे आम्ही घोडाच पाळला असे नंदकुमार मंजूवाले एआर न्यूजशी बोलताना म्हणाले. माळेगाव यात्रेत भरणाऱ्या पशुप्रदर्शनातील स्पर्धेत मंजूवाले यांच्या अश्वाने प्रथम क्रमांक पटकावल्याने सर्वत्र त्यांचे अभिनंदन होत असून याचे बक्षीस वितरण तेवीस डिसेंबर रोजी मंगळवारी जिल्हाधिकारी नांदेड यांच्या हस्ते होणार आहे. एआर न्यूजसाठी शेख आरिफ, नायगाव, नांदेड.
माझं हॉटेल मंजू पॅलेस आहे. कालच्या स्पर्धेमध्ये मालेगाव यात्रेमध्ये आमचं बगीरा नावाचं अश्व हे पहिला नंबर आलेलं आहे. एक्केचाळीस हजार रुपयाचं त्याचं प्राईज त्याला भेटलेलं आहे. त्याची वंशावळी आहे अं, आझाद पिक्चरमध्ये जे घोडा आहे त्याचं भाऊ आहे, याचं वडील आहे आणि सलमान खान जो जो आहे त्याचं भाऊ आहे याच्यामध्ये.
वडील. नाही, त्याचं ग्रँडफादर आहे, आजोबा आहे. इंडियामध्ये दोन तीन जात आहे, काठियावाड, मारवाड आणि सिंध जे सगळ्यात जास्त चालतं. पण मारवाड ही सुंदरतासाठी आपल्या इंडियामध्ये फेमस आहे आणि सगळे आपले जास्त मा इंडियामध्ये लोक मारवाडच पाळतात. पंजाब अं, दाना स्टड फार्म म्हणून आहे, पोलूभाई त्यांचं स्टड फार्म आहे, ते त्यांच्याकडून घेतलं जातं.
घोड्याचं नाळ घरामध्ये बांधलं तर घरा घराला अ, चलना भेटती, स्पीड भेटती असं म्हणतात. तर आम्ही घोडाच बांधलेला आहे, त्याच्यामुळे आमच्या आम्हाला याचा खूप फायदा झालेला आहे. त्याच्या पायानं आम्ही आमचे काय काय फायदे झालेत ते आम्ही सांगू शकत नाही, इतके फायदे झाले त्याचे.
दोन वर्षा पहिले माळेगावला पहिला नंबर आलेला आहे. गेल्या वर्षी त्याच्या पायाला मार लागल्यामुळे पार्टिसिपेट नाही केलं.
मार लागला म्हणून
यावर्षी परत पहिला नंबर आला.
आहार काय आहे त्याचा?
चना, अं, कडबा आणि त्याला चरवतात. चरवणं त्याचं हे सगळ्यात चांगलं खाद्य आहे. म्हणजे शंभर वर्षा पहिले चना नव्हतं, पण घोडा चारा खाऊनच चर चरूनच अं, जगत होता.
चारा.
ते सगळ्यात त्याचं चांगलं खाद्य आहे.
डाएट प्लॅननुसार त्याला कधी कधी दूध पण आहे, तूप पण आहे. ते दिलं तर त्याच्या अंगावरती अ, चमक येतो.
मग
माझ्या मुलाला ह्याची खूप आवड आहे. ते ते नाद करतो त्याचं त्याचं त्याला शौक दुसरं कोणतंच नाही, हे एकच शौक आहे त्याचं.
पण फार्म हाऊसमध्ये त्यांनी कुठे ठेवत नाही.
घराच्या बाजूला पार्किंगमध्येच होतं त्याला.
कार कार बाहेर पार्क केलेली.
आम्ही जे खाता त्याला त्याला त्याच्यामधून त्याला थोडं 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 नेऊन देतो त्याला.